एक दिवस एक तास स्वच्छतेसाठी. सकाळी 10 ते 11 वाजता एक तास स्वच्छतेसाठी देत श्रमदान मोहिमेत शहरातील 10 प्रभागात 10 ठिकाणी स्वच्छता श्रमदान करण्यात आले. यामध्ये Junnar नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक संदीप भोळे, आरोग्य विभाग प्रमुख नागनाथ बिराजदार, आरोग्य निरीक्षक दीप्ती कुलकर्णी, स्वच्छता समन्वयक अमृता डवरी, ब्रँड अँबेसेडर श्याम पांडे, लोकनेते मपा काळजे, माजी नगराध्यक्ष सुनील मेहेर, माजी नगरसेवक नरेंद्र तांबोळी, प्रदीप होगे, रामभाऊ मिरगुंडे, विजय होगे, विविध आजी माजी पदाधिकारी तसेच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, संत निरंकारी सत्संग मंडळ, शिवाईदेवी यात्रा committee, Rotary Club, Lions Club, Tanishka Vichar Manch, medical association, माजी न्यायाधीश व इतर कर्मचारी, शिवजन्मभूमी प्रतिष्ठान, अमरनाथ सेवा मंडळ, पत्रकार बांधव, सर्व नगर परिषद शाळा, खाजगी शाळा, श्री शिवछत्रपती महाविद्यालय यांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, महिला बचत गट, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच शहरातील इतर नागरिक देखील सहभागी झाले होते. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा.